आज आपण बघणार आहे उपवासा उप उपवासाचा खमंग आणि खुसखुशीत असा बट बटाट्याचा चिवडा. तर चला तर बनवूयात बटाट्याचा चिवडा. तर बघा, इथं सर्व बटाटे जे आहेत ते आपण खिसून घेतलेले आहेत. हे आपल्याला तीन ते चार वेळा स्वच्छ असे पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. इथे एका भांड्यामध्ये पाणी घेतले, हा खीस जो आहे त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. असे तीन ते चार वेळा आपल्याला स्वच्छ खीस धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून बटाट्यामधले जे टार्च असतात ते निघून जातील. तर स्वच्छ असं हे तीन ते चार वेळा धुवून घेऊयात. तर बघा, स्वच्छ पाणी निघूसर हे खीस जो आहे तो छान असा धुवून घ्यायचा आहे. मी अशी चाळण घेतली होती. तुम्ही जर पुरण यंत्राचं जर तुमच्याकडं भांडं असेल तर त्यामध्ये घ्यायचं. नळाखाली स्वच्छ असं नळाखाली नळ चालू करून त्याच्याखाली धरलं तर ते लगेचच स्वच्छ धुतले जातात. मी तसंच धुवून घेतले आणि आता परत एकदा भांड्यामध्ये पाणी घेऊन एकदा स्वच्छ धुतले. तर पाणी बघा एकदम स्वच्छ असं निघालेलं आहे. बटाट्यातलं जे टार्च आहे ते पूर्ण असं निघालेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात पाण्यामधून. तर इथे गॅसवरती मी एक तांब्याभर होईल एवढं पाणी ठेवलेलं आहे आणि किस पण आहे तो पाण्यामध्येच असा घालून ठेवलेला आहे. तर आपला किस जो आहे तो पा काळा पडेल म्हणून मी हे पाण्यामध्येच असा बुडवत ठेवलेला आहे. पाण्याला थोडी उकळी आली की हा किस जो आहे तो त्या पाण्यामध्ये आपल्याला घालायचा आहे. पाणी त्याआधी आपण छान असं गरम करून घेऊयात. तर आपण या पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे. आपलं पाणी जे आहे ते छान असं गरम झाले, त्यामध्ये घेतलेला किस जो आहे किस जो आहे तो घालून घेऊया. आणि उकळी आली की आपल्याला लगेच हा काढून पण घ्यायचा आहे. जास्त वेळ आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचं नाही, फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे ती. तर बघा, इथं आपल्या पाण्याला पण उकळी आलेली आहे. आता हा किस जो आहे तो आपण काढून घेणार आहे. खीस जो आहे तो आपण इथं काढून घेणार आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हा खीस जो आहे तो आपण काढून घ्यायचा आहे. तर बघा, इथे एक मी कॉटनची ओढणी हातरल्या. या ओढणीवरती आपण हा बटाट्याचा खीस जो आहे तो लांब लांब असा पसरून घेणार आहे. एकदम लांब लांब असा पसरून घ्यायचा आणि एक पंधरा ते वीस मिनिटं आपण फॅन लावून हा वाळवून घेणार आहे. संपूर्ण किस आता आपण संपूर्ण ओढणीवरती पसरून घ्यायचा आहे. तर बघा कशा प्रकारे मी पसरते. तर असा संपूर्ण केस जो आहे तो पसरून घेऊयात. तर बघा, पंधरा ते वीस मिनिटं हे छान असं फॅन खाली, घरातच फॅन खाली वाळवून घेतलेलं आहे. थोडंसं सुकं झालंय बघा. तर आता इथे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात हे. तर इथे गॅसवरती तेलसुद्धा आपण तापत ठेवलेलं आहे आणि तेल पण आपलं गरम झालेलं आहे. तर लो टू मीडियमवरती गॅसची फ्लेम आहे ती ठेवायची आहे. तर बघा, तेल आपलं छान असं तापले, त्यामध्ये आपला खीस जो आहे तो घालायचा आहे.
तर एक दोन मिनटं तसंच ठेवूयात, एक मिनिटभर, आणि नंतर आपण थोडंसं हलवून घेऊयात त्याला. तर एक मिनिटभर झाले. तर बघा छान असा याला पांढरा कलरसुद्धा आलेला आहे. अजून एक मिनिटभर ठेवूयात, छान असं हे क्रिस्पी व्हायला पाहिजे. तर छान असं एक दोन मिनिटं असं भाजून घेऊयात. तर बघा इथं मी छान असं दोन मिनिट परतून घेतले, तेलामध्ये भाजून घेतले. तर छान असं क्रिस्पीसुद्धा झालेलं आहे ते. तर हे आता आपण काढून घेऊयात. तर आपला सगळा बटाट्याचा खीस जो आहे तो भाजून झालेला आहे. ते आता आपण हे शेंगदाणे घालण्यासाठी तळून घेऊयात. तेल गरम आहे तो पण लागलं शेंगदाणे आपण यामध्ये तळून घेऊयात. तर ते आपले शेंगदाणे पण छान असे भाजलेले आहेत. तेल गरम असल्यामुळे पटकन नाही भाजून झाले. तर आपण आता चिवडा तयार करूयात. तर आपला इथं बटाट्याचा खीस जो आहे तो तळून तयार झालेला आहे. आपण बाकीचं त्यात साहित्य घालूयात आता. तर इथे शेंगदाणे जे आहेत ते भाजून घेतलेले ते घातलेत. मीठ आपण आधीच ब मीठ आधीच आपण ह्याच्यामध्ये घातलं होतं जेव्हा ते आपण किस आपण मीठ आधीच घातलं होतं जेव्हा ब बटाटे उकडायला टाकले तेव्हा, म्हणजे किस जो आहे तो उकडताना. तर आता मी इथं मीठ वापरत नाही, फक्त आपलं जे साखरची पावडर आहे ती वापरलेली आहे. आणि आता आपण हे थोडंसं हलवून घेऊयात. तर हे मिक्स करून घ्यायचं असं व्यवस्थित. तर हे आता आपला बटाट्याचा चिवडा तो आहे तो तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपला इथं बटाट्याचा खमंग आणि खुसखुशीत चिवडा जो आहे तो तयार झालेला आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि तुम अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसि रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.